नांदेड येथे भावसार सेनेची बैठक रामदास पेंढरकर तानुसकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी विविध विषयांवर चर्चा करून काही ठोस निर्णय घेण्यात आले. यामध्ये भावसार समाजातील नवोदित कलाकारांना त्यांचं हक्काचं व्यासपीठ उपलब्ध झाले पाहिजे. या अनुषंगाने लवकरच शॉर्ट फिल्मसाठी ऑडिशन घेण्यात येणार आहे. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रमाची तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल, अशी माहिती आयोजकांनी दिली. बैठकीप्रसंगी रामदास पेंढरकर म्हणाले की, सामाजिक कार्य, समाजकार्य करायचे असेल तर सर्वप्रथम संघटना मजबूत झाली पाहिजे. कल्पना पुरनाळे यांनी भावसार गौरवगाथा या ग्रंथाची माहिती विशद केली. अभिषेक टाकझुले, शंकरराव सोनवणे यांनीही मनोगत व्यक्त केले. प्रदीप सोनवणे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. विनायक भागवत यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी चंद्रकांत बुलबुले, शंकर सोनवणे, विनायक भागवत, सारिका बर्डे, रुक्मणी पेंढरकर यांच्यासह आदी भावसार बांधव उपस्थित होते.
अक्षय मीडिया प्रस्तुत अर्थात AMP video घेऊन येत आहेत नवनवीन व्हिडिओ खास तुमच्यासाठी. यात आपल्याला प्रेमकथा, कविता, यश, निवड आणि विविध घडामोडींचा मागोवा पाहायला मिळेल. मग वाट कसली बघताय? आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.